नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सिंधुदुर्ग सहकारी बँक अंतर्गत नवीन भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आलेली आहे. पाहू शकता, सिंधुदुर्ग सहकारी बँक लिमिटेड यांच्या अंतर्गत ही भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. खालील नमूद केलेल्या पदासाठी नमूद केलेल्या अटी आणि पात्रता धारण केलेल्या व्यक्तींनी जाहिरात प्रसिद्धीच्या दिनांकापासून 10 दिवसांपर्यंत वर नमूद केलेल्या पत्त्यावर वेतनाच्या अपेक्षेसह अर्ज सादर करावेत. अर्जासोबत सध्याचे 2 रंगीत फोटो तसेच अनुभव आणि शैक्षणिक प्रमाणपत्राच्या छायांकित प्रती सादर करणे आवश्यक आहे. पदाचं नाव आहे मुख्य कार्यकारी अधिकारी. शैक्षणिक पात्रता उमेदवार वाणिज्य शाखेचा पदवीधर असावा. BCom CAIIB diploma in cooperative management GDC NA प्रमाणपत्र असल्यास प्राधान्य देण्यात येईल. तसेच उमेदवार रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया तसेच सहकार कायद्याप्रमाणे योग्य असावा. अशाच उमेदवारांनी अर्ज भरणे आवश्यक आहे, अपेक्षित आहे. वय आहे यामध्ये पाहू शकता 50 वर्ष ते 60 वर्ष. याच्यामध्ये अनुभव जो आहे सहकारी बँकेत वरिष्ठ अधिकारी या पदाचा किमान 8 ते 10 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. मराठी आणि हिंदी, इंग्रजी या तिन्ही भाषेमध्ये प्रभुत्व असणे आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने ही जी भरतीची जाहिरात आहे सिंधुदुर्ग सहकारी बँक लिमिटेड या भरती प्रक्रियेसाठी अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर अशाच महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठी भरती अपडेट्ससाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.